अमोलच्या संघर्षाची आणि श्रद्धेची कहाणी. नाशिकजवळच्या एका कॉलनीत राहणारा अमोल देशमुख गेली 2 वर्षे बेरोजगार होता. इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यावर त्याने अनेक ठिकाणी मुलाखती दिल्या, पण नोकरी काही लागेना. घरात आर्थिक चणचण होती. वडील निवृत्त, त्यामुळे आई आणि बहिणीची जबाबदारी त्याच्या खांद्यावर होती. अमोल हताश झाला होता. पण त्याची आई मात्र दररोज सकाळी जय जय स्वामी समर्थ म्हणत देवघरात बसून मंत्रजप करत असे. तिची स्वामींवरची अढळ श्रद्धा होती. एक दिवस अमोल अत्यंत निराशेने आईला म्हणाला, आई, मी किती प्रयत्न करतोय, काहीच होत नाही. मला वाटतं आता नोकरी मिळणारच नाही. आई हसली. तिच्या चेहऱ्यावर शांत आत्मविश्वास होता. ती म्हणाली, बाळा, एक दिवस स्वामींचं नाव मनापासून घे, बघ, सगळ्या चिंता दूर होतील. गुरुवारपासून दररोज 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः म्हणायला सुरुवात कर. अमोल वैतागलेला होता, पण आईच्या आग्रहापुढे त्याने गुरुवारपासून जप सुरू केला. पहिल्या दिवशी मन सैरभैर झालं, पण दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला एक अद्भुत शांतता जाणवू लागली. रात्री झोपेतही स्वामींचं नाव त्याच्या ओठांवर असायचं. एका गुरुवारी रात्री त्याला एक विलक्षण स्वप्न पडलं. स्वामी समर्थ भगव्या वस्त्रात उभे होते. त्यांनी अमोलकडे पाहून हसून एवढंच म्हटलं, बाळा, उद्या फोन येईल, शांत रहा. अमोल दचकून जागा झाला. स्वप्न इतकं स्पष्ट होतं की स्वामींचा चेहरा अजूनही त्याच्या डोळ्यासमोर होता. दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजता अमोलच्या मोबाईलवर एका मोठ्या कंपनीकडून कॉल आला. Hello Mister Amol, we are pleased to inform you that you're selected for the software engineer post. You may join next week. त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले. तो धावतच आईकडे गेला. दोघेही देवासमोर बसले. आई म्हणाली, मी सांगितलं होतं ना, स्वामी फुकटात मानत नाहीत. मनापासून केलेला जप स्वामींना नक्की ऐकू जातो. आज अमोल पुण्यातील एका मोठ्या IT कंपनीत सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम करतो. तो आजही दररोज सकाळी 108 वेळा स्वामींचा जप करतो. त्याला वाटतं की स्वामींनी नोकरी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करणं म्हणजे जपातच रमून राहणं. स्वामी समर्थांचं नाव घेतलं की चिंता संपतात, ही केवळ एक म्हण नाही, तर लाखो भक्तांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. भक्ती ही अटूट श्रद्धेचा पाया असते. जय जय स्वामी समर्थ हे केवळ शब्द नाहीत, ते अनुभव आहेत, ते चैतन्य आहे. ही कथा आपल्याला आवडल्यास कृपया लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ भक्तांमध्ये शेअर करा. असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.